आचार विचारांत भरली राष्ट्रनिष्ठा, लोकांच्या न्याय्य हक्कांसाठी प्रयत्नांची केली पराकाष्ठा, ते राज्यघटनेचे शिल्पकार महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पावन स्मृतीस महापरिनिर्वाण दिनी ह्यूमन राइट्स फाउंडेशन ऑफ इंडिया यांच्या वतीने विनम्र अभिवादन करण्यात आले. यावेळेस महाराष्ट्र राज्य अध्यक्ष श्री रणधीरजी भोसले, सातारा जिल्हा अध्यक्ष श्री बबनराव मदने, सातारा जिल्हा सचिव श्री राजेंद्र मदने, फलटण तालुका अध्यक्ष श्री आनंदराव भोसले, फलटण तालुका सचिव श्री शकील सय्यद, श्री हिंदुराव गायकवाड, प्रसिद्धी प्रमुख श्री निशिकांत ऐवळे, प्रवीण ऐवळे, श्री सस्ते व इतर मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ह्युमन राईट फाउंडेशन ऑफ इंडियाच्या वतीने विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आज अभिवादन करण्यात आले.